माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही कर्णकरच्या डी जे विरोधात सोलापूरकर एकवटले रस्त्यावर आले या जनरेट्या पुढे अखेर प्रशासन झुकलं आणि जिल्ह्यात पहिल्यांदाच डीझे आणि लेझर शो यावर बंदी घालणारा आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शनिवारी काढला सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत डीझे आणि लेझर शोच्या वापरावर बंदी असल्याचा आदेशात म्हटलंय विशेष म्हणजे असं लेखी आदेश, आदेश काढणारा सोलापूर हा महाराष्ट्रात एकमेव जिल्हा आहे या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या गाडीचा मालक आणि मंडळाचा परवाना घेण्यासाठी आलेल्या पदाधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल केला जाईल यात संबंधितांना तीन वर्षाचा तुरुंगवासही होऊ शकतो शिवाय पाच लाख ते वीस लाख रुपयांपर्यंत दंडही होऊ शकतो अशी माहिती पोलीस प्रशासनानं दिली प्रांताधिकाऱ्यांनी सत्तावीस ऑगस्टला अहवाल दिला डी जे आणि लेझर शो अपंगत्व अथवा जीवितास धोका निर्माण झाल्याची प्रकरण निदर्शनास आली यापुढेही तशा घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचा अहवाल उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक यांनी सत्तावीस ऑगस्ट रोजी दिला आलेली निवेदन आणि प्रांताधिकाऱ्यांचा अहवाल लक्षात घेऊन हा अहवाल काढण्यात आला प्रत्यक्षात प्रांताधिकाऱ्यांचा अहवाल येण्याच्या एक दिवस आधीच हा आदेश काढण्यात आल्याचं म्हटलंय पण प्रत्यक्षात तो चार दिवसानंतर शनिवारी प्रसिद्ध करण्यात आला दरम्यान केवळ गणेशोत्सवापुरती नव्हे तर वर्षभर डी जे लाईट लेझर शो बंदी असावी अशी मागणी आता पुढे आली आहे जनता केवळ गणेशोत्सवातील डी जे विरोधात एकत्र आली नाही तर डी जे मुक्त सोलापूर हे त्यांचं ध्येय आहे त्याचा श्रीगणेशा गणेशोत्सवात झाला यापुढील कोणत्याही उत्सवात डी जे वाजणार नाही अशा अपेक्षणच लोक रस्त्यावर आले यापूर्वीही अनेकदा अशी मागणी झाली आंदोलन झालं पण आमच्याच उत्सवात बंदी का अशी अडेल तटू भूमिका काहींनी घेतली कुठल्याही समाजास दुखावणं नको म्हणून प्रशासक बचावात्मक पवित्रा घेत राहिलं मात्र आता गणेशोत्सवातच बंदीचा निर्णय घेतल्यानं आक्षेप घेणाऱ्यांची तोंड बंद झाली वर्षभर सोलापूर डीजे जे मुक्त करण्यासाठीच्या मोहिमेचा हा श्री गणेशा ठरेल अशी अपेक्षा आहे